नगर रोडवरील डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकात आज सकाळी ट्रॅक्टर वाहतूक करणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे नुकसान झाले. ही या पुतळ्याला झालेली दुसरी धडक असल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. आंबेडकर चौकामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण व स्टॉल असल्याने वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे मोठी वाहने वळताना वारंवार चौकात अपघात घडत आहेत. स्थानिक नागरिकांच्या मते नगर परिषद बांधकाम विभागाकडून या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष होत आहे. पुतळ्याची उंची कमी असल्याने रस्त्यावरून उडणारे दगड, धूळ आणि पावसाचे पाणी थेट पुतळ्यावर उडते, ज्यामुळे डॉ. आंबेडकर यांच्या प्रतिमेचा अपमान होत असल्याची भावना जनतेत आहे. यापूर्वीही या ठिकाणी पुतळ्याची उंची वाढवून परिसर सुशोभित करण्याची मागणी शासनाकडे करण्यात आली होती, मात्र अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. या घटनेनंतर दलित समाज व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तात्काळ उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. या प्रसंगी आंबेडकर चळवळीचे राजेंद्र मगर, आरपीआयचे तालुका अध्यक्ष सतीश मगर, किरण मगर, राहुल सावंत, अजय मगर, प्रशांत मगर, प्रेम आंधरे, विकी मगर, संदीप पंडित, मनोज मगर, विक्रमजी बल्लाळ, राहुल पवार आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. AAVAJ JANATECHA NEWS प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.